नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी बातमी. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील मोठे निर्णय, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवे चॅनल सबस्क्राईब करायला चला आजच्या अपडेट सहित चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शनसह तीन महत्त्वपूर्ण निर्णय काल दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, राज्य शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या वेतनाच्या 50% इतकी निवृत्त वेतन, त्यावरील DA, त्याचबरोबर निवृत्त वेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्त वेतन व त्यावरील DA वाढ मिळणार आहे. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच NPS धारक कर्मचाऱ्यांना दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. NPS योजना लागू असलेल्यापैकी जे सेवानिवृत्त झाले आहे अशांना दिनांक 29 फेब्रुवारी 2024 पर्यंतच्या कालावधीतील सदर पेन्शन प्रणाली अंतर्गत वार्षिक मधील लाभ लागू करण्यात येणार आहे. सदर निवृत्त वेतन धारकांना देखील सुधारित निवृत्त वेतन व NPS योजनेचा विकल्प द्यावा लागणार आहे. सदर योजनेअंतर्गत त्यांच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या 60% इतकी परताव्याची रक्कम ही शासनाकडे भरणा करणे अनिवार्य असणार आहे. सदरचा निर्णय हा राज्यातील मान्यताप्राप्त अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असणारी अनुदानित अशासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठेमधील कर्मचारी जे NPS प्रणालीचे सभासद आहे व सर्व अटीची पूर्तता करीत आहे अशा कर्मचाऱ्यांसंदर्भात योग्य त्या फेरफारासह सदरचा निर्णय हा जिल्हा परिषदेमधील कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. दुसरा निर्णय, शासकीय कर्मचारी बदल्या 30 ऑगस्टपर्यंत. राज्यातील शासकीय कर्मचारी बदल्या ह्या 30 ऑगस्ट 2024 पर्यंत करण्याचा निर्णय सदर मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. याकरता शासकीय कर्मचारी बदल्याचे विनिमय व शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध नियम 5 मध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. तिसरा निर्णय, गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढ. राज्यातील आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये 4000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. गटप्रवर्तकांना क्षेत्रीय भेटी तसेच आशावरील पर्यवेक्षकाच्या दृष्टीने दौरे करावे लागतात. यामुळे गटप्रवर्तकाच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असंच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.